नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र संभाजीनगर जिल्ह्यातून आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव कृष्णा जनार्दन कुबेर. मी कुबेर गेवराई, तालुका जिल्हा संभाजीनगर इथून आलेलो आहे.
सर, आपण जे माझ्याकडे आलात, समजा कुठल्या माध्यमातून आलात?
नाही, आपले जे व्हिडिओ ना सर, मी प्रथम पुरे यूट्यूबवर बघितले आणि एक यूट्यूबवर बघत असताना आणि मला जो आलेला अनुभव, या अनुभवातून मी आपल्यापर्यंत पोहोचलो आहे.
तर आता आपण शेतकरी मित्रांना असं सांगत असतो की पेरू शेतीमध्ये ट्रेमधीलच रोपं लावायची. त्या रोपाच्या तुम्हाला आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कंडिशन सुद्धा सांगितलेली आहेत की ट्रेमधलंच लावायचं, 6 ते 10 इंचाचं रोप लावायचं. त्या रोपाच्या ज्या कंडिशन असतात की त्या रोपाला अर्धी कातरलेलं पान असलं पाहिजे, ते मदर प्लांटचं पान असतं. ही जी माहिती देतोय आपण अतिशय महत्त्वाची आहे. आणि बॅगमधलं रोप लावायचं नाही तर का लावायचं नाही असं सुद्धा आपण सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून. तर काय कशामुळे लावायचं नाही? 90% बॅगमधल्या रोपालाच लवकर निमॅटोड येतो आणि फेलचं प्रमाण जे आहे पेरूमध्ये ते बॅगमधल्याच रोपाचं आहे असं आपण सांगत होतो. त्याचा एक अनुभव यांना आला. तर सर, आपल्या शेतकरी मित्रांना तो एक अनुभव आपला शेअर करा.
बरोबर, तुम्ही जे बोलताय सर ते अगदी बरोबर आहे. कारण मी जी जुनी बाग लावलेली आहे तिच्यामध्ये त्यावेळेस ज्यावेळेस लावली होती त्यावेळेस ती मी बॅगमध्ये लावली होती आणि त्या बॅग किती महिन्याची होती, रोप तयार झाल्यापासून किती दिवसाची होती हे तर आपल्याला माहीत नव्हतं, बरोबर आहे. पण ज्यावेळेस ती लावली तर लावतानाच मला थोडासा निमेटोड आढळला होता त्याच्यामध्ये. पण लावल्यानंतर मग तर मला बरेचसे प्रॉब्लेम आले. माझी 2000 क्वांटिटीची बाग असल्यामुळं मला एक बरेचसे एक 250-300 झाडं माझे गेले त्याच्यामध्ये. आणि त्यातल्या त्यात निमेटोडवरती काम करत असताना मी प्रत्येक माझी धरल्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत प्रत्येक 3 महिन्याला पण मी वेलम प्राईमचा यूज केला, पण तरी पण माझे झाड जातच राहिले त्याच्यामध्ये. पण मग एक असं एक सरांकडे आल्यानंतर असं एक लक्षात आलं की ट्रेचे रोपं जर लावले आणि एक कमी कालावधीत जर लावले तर आपल्याला एक चांगल्या ग्रोथ आणि निमॅटोड येणार नाही असं एक निदर्शनात आलं सर तुमच्याकडे आल्यामुळे.
तर आता आमचे बाग सुद्धा तुम्ही सगळे फिरून बघितले.
बरोबर.
आमच्या 7 वर्षाचा, माझ्या जवळपास 7 वर्ष उलटून गेले ह्या बागेला, 8 वर्ष चालू आहे. तर 8 वर्षात आम्ही एकदा सुद्धा ह्या बागेला निमेटोडचं औषध दिलेलं नाही. व्हॅल्यूम प्राईम आपण आपल्या शेतामध्ये एकदा सुद्धा आणलेलं नाही. तर त्याचं हे कारण आहे की आपण रोप लावताना निरोगी लावलं, ट्रेमधलं लावलं आणि दुसरं म्हणजे आपलं जे पाणी व्यवस्थापन आहे ते. आता ही आपण काळ्या जमिनीवर ही बाग लावलेली, तर काळ्या जमिनीवर असताना सुद्धा म्हणजे अजिबात आपल्याला प्रॉब्लेम आलेला नाही. तर कशामुळे आला नाही, तर पाणी व्यवस्थापन आणि निरोगी रोपांची निवड हे दोन विषय आहेत. आणि पेरू शेतीमध्ये आपल्याला ड्रीप करताना कंपल्सरी, मी बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा अनुभव सुद्धा ऐकतोय आणि शेतकरी मित्रांना सांगतो सुद्धा, तर पेरू शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी व्यवस्थापन असतो. आणि पाणी व्यवस्थापन आपलं व्यवस्थित जर झालं तरच आपली बाग चांगली येते. आणि ज्यावेळेस आपण गुंड्याचं ड्रीप करणार असेल तर त्यावेळेस काय होतं, तेवढ्याच जागेत म्हणजे जवळपास 1-1.5 फुटाच्या जागेतच ओलं होत असतं आणि तेवढ्याच जागेत त्या आपल्या रोपांची जे मुळं असतात ती मुळं सुद्धा जात असतात. आणि कालांतराने समजा एक 6 महिन्याने किंवा वर्षभराच्या कालावधीनं त्या तेवढ्या क्षेत्रामधलं जे अन्नद्रव्य असतात जमिनीतली ती संपून जातात. मग दुसरीकडे ओलं न झाल्यामुळं तिथंच मुळं खेळून राहतात आणि तेवढ्याच जागेत अन्नद्रव्य ही कमी भेटतात त्याला. त्याच्यामुळं असं त्याच्यानंतर आपली झाडं पिवळी पडणं ही ते अशा समस्या येतात. तर ज्यावेळेस आपण इनलाईन ड्रीप टाकतो बागेला त्यावेळेस काय होतं, इनलाईन ड्रीपमुळं सगळा पट्टा ओला होतो. 1.25 फुटाच्या अंतरातलं इनलाईन टाकायचं तर ते संपूर्ण बेड आपला ओला करतं. मग बेड ओला झाल्यामुळं काय होतं, त्याचा असा फायदा होतो की त्या संपूर्ण बेडमध्ये आपल्या झाडांची जी मुळं आहेत ती मुळं पसरले जातात आणि झाडाला वापसा कंडिशन सुद्धा मिळते आणि हवं तेवढं पाणी मिळतं आणि भरपूर जमीन म्हणजे जे त्या झाडाचं जे अन्न असतं ते मातीतून तर भरपूर माती त्याला खायला भेटते आणि त्यामुळं अशी सशक्त रोपं राहतात. तर ह्यांनी सुद्धा त्यांच्या बागेला ह्याचं ऑनलाईन ड्रीप वापरलेलं आहे गुंड्याचं, तर त्याचा सुद्धा एक अनुभव आहे सरांकडे, तर तो सुद्धा सर आपल्या शेतकरी मित्रांना सांगा की आता ह्यांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी बघितल्या, मग हे माझ्याकडे बघायला आलेले आहेत.
शेतकरी मित्रांनो, सरांनी जी माहिती सांगितली ती सांगावं तितकं कौतुकास्पद आहे. कारण काय होतं, ॲक्च्युली करताना जो माणसाला अनुभव येतो, सरांनी या ज्या बेसिक बेसिक गोष्टी सांगितल्या, तुम्ही इनलाईन लॅटर लावलं पाहिजे आणि ड्रिपरनं ॲक्च्युली आता माझ्याकडे 5 वर्षाची बाग असताना मी ह्यावर्षी प्रथम टाईम इनलाईन वापरलं आहे. तर ड्रिपरनी काय झालं, जो पेस आपण जसं बेसल डोस टाकतोय, शेणखत टाकतोय, हे जे प्रॉपर जो बेड ओला व्हायचा तो होत नव्हता. आणि ड्रिपरचा दुसरा एक प्रॉब्लेम असा लक्षात आला की ज्यावेळेस आपण स्लरी म्हणावं किंवा एखादं वॉटर सोल्युबल म्हणावं, हे जर ज्यावेळेस सोडतो, ज्यावेळेस ते बर तयार होती तर ते चॉकअप होते आणि चॉकअप झाल्यानंतर काय होतं, आपल्याला तिथं झाड जाण्याचे बी चान्सेस जास्त प्रमाणात असतात. तर हे ओव्हरऑल एकदम चांगल्या पद्धतीने इनलाईनचा रिझल्ट इथं सरांकडे बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं. कारण एक 8 वर्षाची बाग, 8 वर्षाची बाग एकही झाड न जाता पुऱ्या क्षेत्राला चांगल्यापैकी राऊंड मारून आणि सरांचा एक 8 वर्षाचा अनुभव, या अनुभवातून खरोखर विदाऊट वेलम प्राईमचा मित्रांनो सहजासहजी विदाऊट वेलम प्राईमची बाग जमत नाही. पण अक्षरशः ज्यावेळेस सरांकडे मी व्हिजिट मारली ना तर लक्षात आलं की एकदम प्रॉपर मॅनेजमेंट, प्रॉपर इनलाईन, पाणी असतानाही लिमिटेड पाणी, ह्या ओव्हरऑल सगळ्या गोष्टीचा इनलाईनचा आणि त्यांच्या अनुभवातून खरोखर त्यांचं मी माझ्या पद्धतीनं त्यांचं स्वागत करतो सरांचं पुन्हा एकदा.
धन्यवाद सर.
<laughs>
सर, आपण एवढ्या दुरून आमच्याकडे आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपलं मनापासून आभार. धन्यवाद.